लागून असणारा हा साडेसहा एकरचा प्लॉट आहे आता आपण या डांबरी रस्त्यापासून या प्लॉटमध्ये एंट्री करतोय या प्लॉटला दगडी कंपाऊंड आहे प्लॉटमध्ये मोठी लाग आता हो योग्य लाग म्हणजे लागणारी साधारणतः साडेचारशे काजूची झाडं आहेत तेरा ते चौदा प्रजातीच्या आंब्यांची विविध प्रकारच्या प्रजातीच्या आंब्यांची साधारणतः पंच्याऐंशी झाडे या प्लॉटमध्ये आहेत त्या व्यतिरिक्त केळी पेरू चिकू बांबू याची दिसली लागवड काही थोड्या प्रमाणात या ठिकाणी केलेली आहे या प्लॉटमध्ये थ्री फेज कनेक्शन घेतलेलं आहे लाईटची व्यवस्था या ठिकाणी आहे प्लॉटमध्ये साधारणतः पंचवीस बाय तीसचं एक कौलारू घर हॉल दोन बेडरूम टॉयलेट बाथरूम वेस्टर्न टॉयलेट बाथरूम असे सगळे अटॅच आतमध्ये व्यवस्थित केलेले फार्म हाऊस या प्लॉटमध्ये आहे या प्लॉटमध्ये ग्रामपंचायतीचं एक नळ कनेक्शन या ठिकाणी घेतलेलं आहे तुम्ही या ठिकाणी आंब्याची झाडं नारळीची झाडं काही ठिकाणी बघू शकताय तुम्हाला मी केळी आंबा अशी लागवड आहे लागती झाडं आहेत मोठी रस्त्याच्या एका बाजूला गेलेला हा वरती रस्त्यापासून वर गेलेला चढत गेलेला असा हा मातीचा प्लॉट आहे साडेसहा एकरची प्रॉपर्टी चार सात बारे आहेत चार सातबाराला मालक एकच आहे कलम साधारणतः वीस वर्ष वीस ते पंचवीस वीस ते बावीस वर्षाची कलम आहेत काजूची झाडं देखील देखील अठरा ते वीस वर्षाची आहेत तुम्ही आता काजूची लागलेली झाडं दिसत आहेत असा थोडासा रस्त्यापासून वर चढत गेलेला प्लॉट आहे पूर्ण प्लॉटला दगडी कंपाऊंड आहे मुंबई या प्लॉटपासून साधारणतः तीनशे किलोमीटर अंतरावरती येईल पुणे या प्लॉटपासून साधारणतः दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी किलोमीटर अंतरावरती येईल आंब्याची आत्ताची या वर्षी लागलेला आंबा आता बघू एप्रिलची आज एकोणीस तारीख आहे या प्लॉट पासून रस्त्याच्या पलीकडील खालील बाजूस बारा महिने वाहणारी नदी आहे साधारणतः प्लॉटपासून खाली रस्त्या रस्त्यापासून खाली साधारणतः एक शंभर ते दीडशे मीटरवरती दोनशे मीटरवर साधारणतः बारा महिने वाढारी नदी येईल सुंदर असं लोकेशन आहे अप्लॉट जर तुम्हाला